बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि मानाची दहीहंडी असा नावलौकिक असलेल्या dhananjay mahadik युवाशक्ती आणि भाजपच्या वतीनं रविवारी संध्याकाळी दहीहंडी सोहळा चांगलाच रंगला. मानवी मनोरे उभारतानाचा थरार आणि जल्लोष अनुभवत सुमारे 2.5 तास ही दहीहंडी स्पर्धा रंगली होती. तब्बल 3 लाख रुपयांची दहीहंडी फोडण्याचा मान शिरोळ तालुक्यातील कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथकानं पटकावला. अत्यंत शिस्तबद्धरित्या आणि प्रचंड आत्मविश्वासानं 7 मानवी मनोरे रचत कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथकानं 36 फूट उंचीवरील दहीहंडीचा अचूक वेध घेतला आणि दसरा चौकातील जनसागरानं प्रचंड जल्लोष केला. दरम्यान Channel B आणि यूट्यूबवरील थेट प्रक्षेपणाद्वारे जगभरातील लाखो जणांनी युवाशक्ती दहीहंडीचा आनंद घेतला.
dhananjay mahadik युवाशक्ती आणि भाजपच्या वतीनं रविवारी सायंकाळी Kolhapur आतील ऐतिहासिक दसरा चौक मैदानावर दहीहंडी स्पर्धा झाली. रविवारी सायंकाळी 5 वाजल्यापासूनच दहीहंडी स्पर्धा पाहण्यासाठी हजारो नागरिकांची पावलं दसरा चौकाकडे वळत होती. खासदार dhananjay mahadik, bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, आमदार अमल mahadik, Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा साखर कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांचं सायंकाळी 6:30च्या सुमारास दसरा चौकात आगमन झालं. त्यानंतर भगवे ध्वज हातात घेतलेल्या श्रीमंत ढोलताशा पथकाच्या कलाकारांनी सादरीकरण केलं. तर सार्थक क्रिएशनचे सागर बगाडे यांच्यासह कलाकारांनी विविध नृत्याविष्कार सादर केले. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दसरा चौकात उभारलेल्या भव्य व्यासपीठावर युवाशक्ती दहीहंडीचा उद्घाटन सोहळा सुरू झाला. प्रारंभी विविध क्रीडा प्रकारात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेळाडूंचा सत्कार झाला. तसंच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते सागर बगाडे, गाभ चित्रपटाचे दिग्दर्शक अनुप जत्राटकर, निर्माता दिग्दर्शक मंगेश गोटुरे यांचा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत विशेष सत्कार झाला.
तसंच दहीहंडीचे प्रायोजक असलेल्या वरद विनायक इन्फ्राचे शिवराज पाटील, काले बजाजचे विप्लव कासलीवाल, पूजा कासलीवाल, अक्षय काले, बालाजी कलेक्शनचे प्रकाश पोकळे, प्रशांत पोकळे, अमित ट्रेडर्सचे प्रकाश जाधव आणि अमित जाधव, S4A ग्रुपचे अध्यक्ष राजीव माने यांचा खासदार धनंजय महाडिक आणि चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यानंतर माजी आमदार महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार शाहू छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, भाजप महानगर अध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार जयश्री जाधव, सुरेश हाळवणकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर श्रीफळ वाढवून दहीहंडी सोहळ्याचा शुभारंभ झाला. प्रारंभी रत्नागिरीच्या जय भगवती गोविंदा पथकानं 7 थर रचून सलामी दिली. त्यानंतर लगेचच दहीहंडी स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांना नुकताच लोकमत समूहाच्या वतीनं कोहिनूर ऑफ the India पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. लंडनमध्ये झालेल्या या पुरस्कार सोहळ्यानंतर दहीहंडी सोहळ्यात खासदार महाडिक यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. Kolhapur आतील विविध संस्था आणि कार्यकर्त्यांनी खासदार महाडिक यांचा सत्कार करून कोहिनूर ऑफ the India पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केलं. त्यानंतर खासदार महाडिक यांचं भाषण झालं. त्यामध्ये त्यांनी युवाशक्ती दहीहंडी उपक्रमाची पार्श्वभूमी स्पष्ट केली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कर्तृत्वामुळे भारताची अर्थव्यवस्था जगात चौथ्या क्रमांकावर आली आहे. देशात 280 विमानतळं कार्यरत झाली असून सर्व क्षेत्रातील लोकांसाठी विविध योजना भाजप सरकारनं आणल्याचं सांगितलं. तसंच राज्य सरकारनं देखील समृद्धी महामार्ग, विमानतळ विस्तारीकरण, लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगारांच्या योजना यासह अनेक योजना यशस्वी करून लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्यात असं नमूद केलं. सर्किट बेंच Kolhapur च्या विकासाचं महाद्वार ठरणार असून लवकरच पोलीस आयुक्तालय अस्तित्वात येईल. तसंच खंडपीठ होण्यासाठी सक्रिय आहोत असं जाहीर केलं. यावेळी खासदार महाडिक यांनी विरोधकांवरही चांगलीच टोलेबाजी केली. बास्केट ब्रिजसह Kolhapur विमानतळाबाबत घेतलेल्या भूमिकेची काही जणांनी खिल्ली उडवली होती, पण आता त्यांची बोलती बंद झाल्याचं खासदार महाडिक म्हणाले. त्यानंतर रत्नागिरीचं जय भगवती गोविंदा पथक, तासगावचं शिवनेरी गोविंदा पथक, कुटवाडचं नृसिंह गोविंदा पथक, गडहिंग्लजचं नेताजी पालकर यांनी पहिल्या फेरीसाठी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, पण मानवी मनोरे रचताना काही जणांना अपेक्षित उंची गाठता आली नाही. त्यानंतर दहीहंडीची उंची 1.5 फुटानं कमी करून ती 36 फुटावर आणली. पुन्हा चिठ्ठ्या टाकून मंडळांचा क्रम ठरवला आणि दहीहंडी फोडण्यासाठी दुसरी फेरी सुरू झाली.
त्यामध्ये पहिल्यांदा संघर्ष ग्रुपच्या गोविंदाला संधी मिळाली, पण त्यांना हंडी फोडण्यात अपयश आलं. त्यानंतर दुसऱ्या फेरीतील दुसरी संधी कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथकाला मिळाली. त्यांनी या संधीचं सोनं करत रात्री 10 वाजण्याच्या सुमारास 7 थर रचत युवा शक्तीची दहीहंडी फोडली.
श्वास रोखायला लावणारा थरार, काही क्षणांचा अवधी. यंदाचा मानकरी तब्बल 3 लाखाचं बक्षीस.
अतिशय उत्तम, कौशल्यपूर्ण अशी दहीहंडी 2025 सालच्या भारतीय जनता पक्ष आणि dhananjay mahadik युवा शक्तीचे डोळ्याचे पारणे फेडणारा हा मानवी मनोरा.
धनंजय. पुन्हा एकदा अभिनंदन.
नृसिंह पथकाचा सर्वात वरचा गोविंदा राजवर्धन पाटील यानं दहीहंडी फोडल्यानंतर हवेतच नाचायला सुरुवात केली. अत्यंत नियोजनपूर्वक आणि आत्मविश्वासानं नृसिंह गोविंदा पथकाच्या गोविंदांनी युवाशक्ती दहीहंडी फोडली आणि ऐतिहासिक दसरा चौकात प्रचंड जल्लोष सुरू झाला. खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विजेत्या नृसिंह गोविंदा पथकाला 3 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. दहीहंडी फोडल्यानंतर सुमारे 15 मिनिटं मैदानात प्रचंड जल्लोष सुरू होता.
अशा दहीहंडीचा मानकरी होण्याचा मान नृसिंह कुटवाड गोविंदा पथकाला मिळालेला आहे.
अधूनमधून पावसाच्या सरी, डीजे रणजितचा ठेका, नेत्रदीपक प्रकाश योजना, शिस्तबद्ध नियोजन यातून यावर्षीचा युवाशक्ती दहीहंडीचा सोहळा अविस्मरणीय ठरला. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ, आमदार चंद्रदीप नरके, शिवाजी पाटील, अशोकराव माने, राहुल आवाडे, माजी खासदार संजय मंडलिक यांनीही रविवारी सायंकाळी आवर्जून युवाशक्ती दहीहंडीला उपस्थिती लावली. या सर्वांचंच मंचावर स्वागत करण्यात आलं. याशिवाय RK Powar, Suhas Latore, Sangram Nikam, Ruparani Nikam, Bhajap जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, रिपाई जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, प्राध्यापक जयंत पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, संग्रामसिंह कुपेकर, आदिल फरास, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव, महेश वासुदेव, राजसिंह शेळके, भूषण पाटील, राहुल चिकोडे, धैर्यशील देसाई, अमित हुक्केरीकर, प्रसाद खोबरे, रहीम सनदी, माजी नगरसेविका माधुरी नकाते, संगीता खाडे, क्रीना mahadik, शिवानी पाटील, शीतल तिरुके, शुभांगी देसाई, अश्विनी वास्कर, शोभा कोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
स्पर्धा आयोजनासाठी उत्तम पाटील, इंद्रजित जाधव, सागर बगाडे, विजय टिपुगडे, झाकीर जमादार, संजय निकम, विनायक सुतार, राजेंद्र बनसोडे, महेश माळगी, अनंत यादव, राहुल जोशी यांनी काम पाहिलं. तर गोविंदांच्या सुरक्षेसाठी हिल रायडर्स आणि समिट ॲडव्हेंचर्सच्या प्रमोद पाटील, विनोद कांबोज आणि त्यांचे सहकारी सज्ज होते. याशिवाय Kolhapur महापालिका, cpr आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या वतीनं दसरा चौकात डॉक्टर आणि रुग्णवाहिका सज्ज होत्या. Rajarshi Shahu memorial trust, Kolhapur police दल, अग्निशमन दल, दक्ष फायर प्रोटेक्शन इंजिनियर्स यांचंही दहीहंडी स्पर्धेला सहकार्य मिळालं. दरम्यान Channel B आणि यूट्यूबवरील थेट प्रक्षेपणाद्वारे Kolhapur जिल्ह्यासह देश विदेशातील लाखो प्रेक्षकांनी युवाशक्ती दहीहंडीचा ऑनलाईन थरार अनुभवला.